त्या पत्रामध्ये
हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आम्ही फायनली चाललेलो आहे घरी, माझ्या मम्मीच्या घरून आमच्या घरी चाललेलो आहे.
घरी
मी घातले ह्यो ड्रेस आणि ही घालते ओढणी.
घाटकोपर.
हे बघा, ह्यो ड्रेस आहे ना, माझ्या मम्मीने घेतलेला आहे मला. रक्षाबंधनला मी आलेली नव्हती ना, म्हणून मग आता आलेली मुली मुलांच्या सुट्ट्यांमध्ये ड्रेस घेतलेला. मग आता मी वेअर केलेला आहे, कसा दिसतोय नक्की सांगा.
कमेंट करा.
हा, कसं वाटतंय आता आत्याबाई चालली तर?
छान.
छान वाटतंय आत्याबाई घरी चालली तर? बघ टाकलेलं छान वाटतंय बाई. हा, कसं वाटतंय?
छान.
रडायला येते आमची टकली बाई, कवाची रडते. आत्याबाई नको जाऊ, नको जाऊ.
हे बघा, ही माझी घुमा.
हा ना? हा माऊ, जाऊ ना आता, जाऊ दे ना.
हा. नाही.
ए पडल ग तू खाते. हा जाऊ दे ना बाई.
नाही.
आता मामाला जेवण कोण देणार मग घरी?
मामा इथून मामा इथून जेवण घेऊन जाईल ना मामा.
अशी म्हणा दीदी उद्या युट्यूब कुठून जेवण कोण घेऊन जाणार मामांना जेवण सांग. हा सांग की, बोल की आता. तवांची तर खूप बोलत होती, बोल आता. हा जाऊ ना मी.
बाय बाय. लागला नाही.
नाही बाई, आता आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी. भरपूर त्रास देत होती ही मला, म्हणत होती आत्याबाई ये ये, आणि आली तर भरपूर त्रास दिला ना. आता जायचंय तर रडते बघा तिचे डोळे. खूप हुशार दीदी आमची, छान आहे. है ना दीदी?
हा.
बोला आमच्या व्हिडिओला
आमच्या व्हिडिओला क्लिक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
हा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. माझ्या मम्मीची तयारी तर विचारूच नका, एकदम भयंकर तयारी चालू आहे. मस्त वजडीची भाजी भाकरी करते ती आमच्यासाठी. चला बघूया.
भात.
हे बघा इकडं सासू सुनाच्या नुसतं पिशव्या बंद चालू आहे.
चिकू दादा.
हा चाललेला आहे तर. हा इकडं चालू माझ्या मम्मीच्या भाकरी. काय बाई, का भाकरी करते तू?
हा.
का भाकरी करते? खूप अंदाज दिसतोय, थांब इकडून येते. का भाकरी करते?
तू इथून जाशील तर काय येईल तुला?
पडून जाणार.
हम्म, मला डब्बा बांधून देते माझ्या आई.
तांदळाची भाकरी.
तांदळाच्या भाकरी करते. मस्त भाजी केलेली आहे. दुपारी कढी भात केलेला होता, आता मस्त वजडीची भाजी भाकरी झणझणीत जेवण तयार करते माझी मम्मी फायनली. आणि काय म्हणते वर्षाबाई, इकडे उजाळात या, उजाळात या, इथे खूप अंधार पडतोय. इकडची लाईट चालू कर का.
आमचा अवतार आमचा अवतार चांगला.
हा तुझ्याकडे येऊ. हा आता येतो होतं लावायचं वर्षा. हा हे बघा आता दिसते माझी मम्मी.
गोल गोल पाणी, मम्मी मेरी रानी, पापा मेरे राजा, फल खाए ताजा,
मला वाटलं तो लाईट बंद झालाय का काय. दीदी काय तू तर हे बघा मस्त स्वयंपाक आहे. काय बाई काय म्हणते मग तुझी मुलगी आता चालली.
मग आता जेवण घेऊन जा, जेवण नाही करून जाते तर मग घरीच खरं
सोने की चिड़िया, चांदी का
मी
जेवण.
दरवाजा,
मी इथे जेवण करून नाही जाते कारण की आता वाजलेले आहेत आठ आणि जायचंय आम्हाला घाटकोपर.
मेरा भैया राजा.
मग थोडं लवकरच निघूया आज कारण की संडे, गाडी लेट आहे का काय बघावं लागल.
घुमा घुमा.
मस्त माझ्या मम्मीने स्वयंपाक केलेला आहे आमच्यासाठी. आता आम्ही खाणार. तुझ्या जवाईला काय देते?
कढी भात
<laughs>
आणि तुला मटणाची भाजी, कारण की माझ्या जवायला आवडत नाही ना मटण.
काय
गोल गोल पाणी.
माझे मिस्टर मटन चिकन काहीच नाही खात, खाली खाली आम्हीच खातो.
आता नाही माझ्याकडं. गोल गोल पाणी, मम्मी मेरी
काय म्हणते वर्षाबाई? आ
हाय गाईस,
रानी, पापा मेरे राजा.
कसं वाटतंय मग आम्ही चाललो आता?
वाईट वाटतंय,
पायल.
वाईट वाटतंय.
हम्म, पण काय करायची, पोरांची शाळा आहे म्हणून थोडं दम खातोय.
तुम्ही बी या आमच्या घरी.
गोल गोल पाणी, मम्मी राणी, पापा मेरे राजा.
अच्छा अच्छा, समजून घेतायत म्हणजे आम्हाला समजून घेतायत. काय काय बनवून देतायत मग आम्हाला?
वांगे बटाटे,
वजडीची भाजी, भाकरी, भात आणि कढी.
वांगे बटाटे,
वांगे.
वांगे खाली बनवायला.
काय काय
वर्षाची छोटी थैली
मोठे मोठे वांगे.
भरपूर त्यांचा पसारा भरायचा चालू आहे. तसं काय मी खूप लांब राहते, मुंबईमध्येच राहते तरी बी असं असतं आईची माया.
मी तर मला लहानी तुला बनवलं.
कुठे गेली ती लाणी? तिकडे भाजी सांडायची.
छोटी तुला बनवलं.
एक थैली त्यांना पीठ
बघायची भागा पोळी चालू. बस ना
एक आलं तर ते
आता बाई, ह्यो मला तोंडाला पीठ लावतोय.
तू उभी राहा आता वरती, तुला दाखवते मी त्या भाजी.
एकाच जणाला.
जशील इकडे इकडे इकडे.
गोल गोल पानी, मम्मी मेरी रानी, पापा मेरे राजा, फल खाए ताजा, सोने की चिड़िया, चांदी का दरवाजा, उसमें कौन आएगा, मेरा भैया राजा.
कोण येते ना भैया? हा
कसम.
हे तुझा भैया आहे?
हा
काय तुझ्या भैयाचं नाव? आ
भैया मोरे.
भैया मोरे. ये बघा भैया मोरे मध्ये मला पोरगाला नावच फोन चेंज करी टाका डायरेक्ट. नाही ग बाई, शुभम येतो, शुभम चिकू. आम्ही मोरे भैया मोरे नाही येत, आम्ही शुभम मोरे येत.
शुभम सिद्धार्थ मोरे.
माझ्या भाऊ ड्युटीला जाणार, मग मला सोडून देणार येतो आणि मग तिथून आम्ही पुढे जाणार आहेत.
काय
कशात?
भाजी?
पिठाच्या भाजीत.
हा काय?
फायनली आम्ही लोकल मध्ये बसलेलो आहे. इकडं माझा भाऊ बसलेला आहे.
तो तिथून कामाला जाणार, मग आम्हाला सोडून देणार आहे आणि पुढे मग माझे मिस्टर येणार आहेत घ्यायला. आता आम्ही दिव्या स्टेशनला आहे. मजा येते.
हा.
आमची माऊ भरपूर रडत होती घरी. चला मग.
लाईक करा, लाईक लाईक.
हे माकड आम्हाला घाटकोपरला घ्यायला आलं.
हा, घाटकोपरला भेटलेला या हरवलेल्या व्यक्तीला घेऊन आलो मी.
आम्ही हरवलेलो नव्हतो, आम्हाला घ्यायला ये पुढं आलेले होते. सरळ बोला ना, है ना दीदी? मस्त पार्टी चालू आहे आईस्क्रीमची. एवढा पाऊस पडतोय, एवढं आम्ही भिजत आलो ऑटो मध्ये आणि तरी बी यांना आईस्क्रीमचं पडलेले. कसं वाटतंय मग? बायकोला घ्यायला का नाही आले शाळेला?
छान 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 छान. आत्ता कामावरून आलो, आलो ना घ्यायला. घर कसं नाही आलो म्हणते.
हम्म, घाटकोपरला तर आले.
अरे घाटकोपरला तर आलो ना.
चलो दीदी, चलो.
नाही मम्मी.
फायनली मी माझ्या घरी आलेली आहे. हा, माझ्या घरी मी आलेली आहे. बघूया, स्वागतासाठी आम्हाला घाटकोपरला घ्यायला आलेले होते आणि माझ्या भावाच्या मुली भयंकर रडत होत्या, भरपूर रडत होत्या. त्यांचा काही व्हिडिओ मी काढलाच नाही, कारण की व्हिडिओ काढायसारखं होतच नाही. भरपूर ते रडत वगैरे होते, त्यामुळे काही व्हिडिओ काढलाच नाही आम्ही. यांनी बघा घर किती छान ठेवलेलं आहे. दीदी पायपोस, thank you my mister, घर बहुत अच्छा रखा है. मी तशीच घाण हम्म मी सगळं साफ करून गेलेली गाईचं, असं काहीच नाही. फक्त यांनी एक काम चांगलं केलेलं, मी केलेली सगळ्या मशनीला जावरी लावून दिलेल्या, मस्त जावरी धुवून ठेवलेल्या आहेत, किचन मध्ये पसारा करून ठेवलेला आहे. चला, काय वांदा नाही. आता आपण आलोत, आपलं किचन साफ करूया.